नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर हे मी एक लोकगीत म्हणून लिहिलेलं आहे, तर ते शेवटपर्यंत ऐका ही विनंती. गीताचं नाव आहे अंबे उघड उघड दार. तर ऐका. आंबे उघड उघड दार दैते माजले ते फार. आंबे उघड उघड दार दैते माजले ते फार. माजले ते फार दैते माजले ते फार. माजले ते फार दैते माजले ते फार. आंबे उघड उघड दार दैते माजले ते फार. उघड उघड दार दैते माजले ते फार. तू हो ग शिंवावर स्वार भाला घे ग टोकदार. तू हो ग शिंवावर स्वार भाला घे ग टोकदार. भाला घे ग टोकदार फोडी दुष्टाची नजर. भाला घे ग टोकदार फोडी दुष्टाची नजर. आंबे उघड उघड दार दैते माजले ते फार. आंबे उघड उघड दार दैते माजले ते फार. माजले ते फार दैते माजले ते फार. माजले ते फार दैते माजले ते फार. तू हाती घे ग तलवार छाटी दुष्टाचे ते कर. तू हाती घे ग तलवार छाटी दुष्टाचे ते कर. छाटी दुष्टाचे ते कर गुन्हा नाही ग होणार. छाटी दुष्टाचे ते कर गुन्हा नाही ग होणार. आंबे उघड उघड दार दैते माजले ते फार. आंबे उघड उघड दार दैते माजले ते फार. माजले ते फार दैते माजले ते फार. तू हाती घे ग त्रिशूळ दुष्टाला कर लुळ पांगळ. तू हाती घे ग त्रिशूळ दुष्टाला कर लुळ पांगळ. नाही जागचा हलणार दैते माजले ते फार. नाही जागचा हलणार दैते माजले ते फार. आंबे उघड उघड दार दैते माजले ते फार. आंबे उघड उघड दार दैते माजले ते फार. माजले ते फार दैते माजले ते फार. माजले ते फार दैते माजले ते फार. तू घे ग खडक खप्पर मुंडाची दुष्टाची मुंडी वरचे वर. तू घे ग खडग खप्पर दुष्टाची मुंडी वरचे वर.
संपव रक्ताची ती धार दैत्य माजले ती फार. संपव रक्ताची ती धार दैत्य माजले ती फार. आंबे उघड उघड दार दैत्य माजले ती फार. आंबे उघड उघड दार दैत्य माजले ती फार. माजले ती फार दैत्य माजले ती फार. माजले ती फार दैत्य माजले ती फार. हाती घे ग धनुष्यबाण, राखी स्त्रीत्वाचा मान. हाती घे ग धनुष्यबाण, राखी स्त्रीत्वाचा मान. तुझा करते जय जयकार दैत्य माजले ते फार. तुझा करते जय जयकार दैत्य माजले ते फार. आंबे उघड उघड दार दैत्य माजले ते फार. आंबे उघड उघड दार दैत्य माजले ते फार. माजले ते फार दैत्य माजले ते फार. माजले ते फार दैत्य माजले ते फार. आई राजा उधो उधो तुळजा भवानी माता की जय. तर ही शेवटपर्यंत ऐका, आनंद घ्या. धन्यवाद.